जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पोलीस आयुक्तालय कार्यालय बृहन्मुंबई या दि यानुसार पारित झालेल्या एक आदेशानुसार आपण बोलणार आहे. त्या आदेशामध्ये बरीच माहिती दिलेली आहे व नवीन लेटर जारी झालं आहे, त्याविषयी आपण आज बोलणार आहे. आणि ही माहिती खरी आहे का, या तारखेला ग्राउंड सुरू होणार आहे का व ग्राउंड कोणत्या ठिकाणी सुरू होणार आहे, सगळी माहिती बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला आपले सबस्क्राईब करून घ्या. या चॅनलवर तुम्हाला नवीन पोलीस भरतीची माहिती मिळत मिळत राहील. तर व्हिडिओ सुरू करतोय. तर पोलीस आयुक्तालय कार्यालय बृहन्मुंबई यानुस याकडून हा आदेश निघालेला आहे. तर या आदेश नितीन पवार साहेब, जे पोलीस उपायुक्त, पोलीस आयुक्त कार्यालय बृहन्मुंबई यांचे कार्य कार्यालयाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडून हा निघालेला आहे. त्याविषयी काय आहे तर मुंबई पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत शारीरिक मोजना मोजमाप व मैदानी चाचणीकरिता पोलीस बंदोबस्त बंदोबस्त पुरवण्याकरिता यासाठी हे लेटर आहे. तर अकरा तारखेपासून ग्राउंड सुरू होणार आहे. अकरा दोन दोन हजार सव्वीसपासून प्रस्तावित आहे, म्हणजे घेण्याची तयारी आहे आणि घेणार पण आहेत. मग महिलांचं ग्राउंड होणार आहे नायगाव व दादर या ठिकाणी आणि पुरुषांचं ग्राउंड होणार आहे मरोळ मैदान या ठिकाणी. वेगवेगळ्या ठिकाणी होणार आहे महिलांचं व पुरुषांचं आणि एकत्र सुरू होऊ शकतं, पुढं मागं होऊ शकत नाही, कारण का दोघा दोन्हींचं वेगवेगळे मैदान आहेत, एकत्र सुरू होण्याची दाट शक्यता आहे. सुरुवातीला दोन हजार पाचशे महिला तसेच दोन हजार पाचशे पुरुष बोलवणार आहेत. त्यानंतर सुरू नंतर प्रतिदिन पाच हजार महिला व नऊ हजार पुरुष असे बोलवणार आहेत. तर ही बातमी शंभर टक्के खरी. अकरा दोन दोन हजार सव्वीसपासून पोलीस भरतीचं ग्राउंड सुरू होणार आहे. बातमी खरी आहे. तर चांगली गोष्ट आहे. लवकरात लवकर तयारीला लागा. ज्यांची तयारी झाली त्यांनी त्यांच्यासाठी गुड न्यूज आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कशाविषयी पाहिजे हे सांगा. मी त्या ग्राउंडवरती जाऊन नक्कीच व्हिडिओ बनवेल तुमच्यासाठी. ग्राउंड कसं आहे, काय आहे, ग्राउंड कधीचपासून सुरू होणार आहे, सगळी माहिती भेटून जाईल.